नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की घरामध्ये किंवा घराच्या अंगणात कोणती दोन रोपे लावल्यास सुख समृद्धी लाभते. अशा दोन अतिशय उपयुक्त आणि आयुर्वेदिकदृष्ट्या महत्त्वाच्या काटेरी वनस्पती का लावाव्यात, वास्तुशास्त्रानुसार सुद्धा ही दोन झाडे घराजवळ असणे शुभ मानले जाते. तर मंडळी, वास्तुशास्त्रासंबंधीचे तज्ज्ञ सांगत असतात की घरामध्ये किंवा घराजवळ काटेरी वनस्पती असू नये, परंतु त्याला ही दोन झाडे अपवाद आहे असे म्हणावे लागेल. त्यापैकी पहिले झाड म्हणजे कोरफड. कोरफड काटेरी वनस्पतीमध्ये मोडत असली किंवा तिच्या पानांना काटे असले तरीही आयुर्वेदिकदृष्ट्या कोरफड खूप महत्त्वाची आहे. अनेक औषधांमध्ये ती वापरली जाते. कोरफड घरासमोर असल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते, कारण कोरफड नकारात्मक ऊर्जा खेचून घेते असे म्हणतात. तसेच कोरफड असल्यास त्या घरावर वाईट नजर पडत नाही. कोणाला दृष्ट लागली म्हणजे नजर लागली असेल तर कोरफडीचे पान 7 किंवा 11 वेळा उतरवल्यास दृष्ट निघते असे म्हणतात. कोरफड ही मनशांती आणि धनप्राप्तीसाठी उपयुक्त अशी वनस्पती आहे. आरोग्याच्या दृष्टीने उपयुक्त असल्याने घराच्या मागच्या बाजूला कोरफड लावल्यास चांगले असते. त्यामुळे घरात आरोग्य चांगले राहते आणि घरामध्ये आनंदी वातावरण टिकून राहते. कोरफडीप्रमाणेच दुसरी काटेरी वनस्पती म्हणजे गुलाब. गुलाबाच्या झाडाला काटे असले तरी घराच्या अंगणात परसात गुलाबाची झाडे हे अतिशय शुभ मानले जातात. गुलाबाच्या झाडांमुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. गुलाबाच्या सुगंधामुळे वातावरण प्रसन्न आणि आनंदी राहते. गुलाबाचे झाडसुद्धा सुगंधी वनस्पती असून औषध निर्मिती उद्योगात मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. घराच्या समोर असलेल्या बागेत विविध प्रकारची गुलाबाची झाडे असल्यास वास्तुशास्त्रानुसार शुभ संकेत मिळतात. घरामध्ये सुखशांती नांदते आणि नेहमी सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. तसेच गुलाबाच्या झाडांमुळे लक्ष्मीची कृपा राहते असे सुद्धा म्हटले जाते. वास्तुशास्त्रानुसार काटेरी वनस्पती घराजवळ किंवा परिसरात अशुभ मानल्या जात असल्या तरी कोरफड आणि गुलाबाची झाडे हे घरातील सुखशांती आणि आनंदी वातावरणासाठी उपयुक्त ठरतात. सकारात्मक ऊर्जा वाढल्यामुळे लक्ष्मीची कृपा घरावर सदैव राहते आणि भरभराट होते. तर मंडळी, तुमच्या लक्षात आले असेल की काही काटेरी वनस्पतीसुद्धा वास्तुशास्त्राच्या नियमाला अपवाद ठरतात. घरातील सकारात्मकतेसाठी उपयुक्त असणाऱ्या या दोन रोपांचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.